नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकासाठी ही एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. रेशन कार्ड बंद होण्यासाठी केवळ 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तात्काळ एक काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे. वारंवार अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत वारंवार आव्हान सुद्धा करण्यात येत आहे. आता आव्हान करता करता भरपूर असे लाभार्थी कानाडोळा करत आहेत. याची तारीख सुद्धा वारंवार वाढवली जात होती, परंतु आता शेवट 15 तारीख ठेवण्यात आलेली आहे. 15 मार्च पर्यंत जर तुम्ही ई-केवायसी नाही केली तर रेशन तुमचं पूर्णपणे बंद होणार आहे. ज्या लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण होणार नाही त्या लाभार्थ्यांचं रेशन कार्डामधून नाव कमी होणार आहे आणि भविष्यामध्ये रेशन कार्डावरती मिळणारे ज्या विविध योजना आहेत त्या योजनेचा सुद्धा लाभ त्या लाभार्थ्यांना मिळणार नाही आणि रेशन सुद्धा त्या लाभार्थ्यांना कन्फर्म मिळणार नाही. आता ही शेवटची तारीख ई-केवायसी करण्यासाठी देण्यात आलेली आहे 15 मार्च 2025 पर्यंत. जर तुम्ही आतापर्यंत जर ई-केवायसी केलेली नसेल, आपल्या रेशन कार्डला जर आधार कार्ड तुम्ही जोडलेला नसेल तर लवकरात लवकर आपल्या गावातील रेशन दुकानदाराकडे जायचंय आणि त्या ठिकाणी आपला आधार कार्ड नंबर सांगायचा आहे आणि आधार कार्ड नंबर सांगून त्या मशीनवरती आपला अंगठा लावून घ्यायचा आहे. जोपर्यंत तुम्ही आपल्या मशीनवरती किंवा रेशन कार्डाच्या मशीनवरती अंगठा लावणार नाही तोपर्यंत तुमची ई-केवायसी पूर्ण होणार नाही. आता भरपूर असे लाभार्थी स्थलांतरित झालेले होते विविध कामानिमित्त, काही लाभार्थी आता गावाकडे परत आलेले आहेत. अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर रेशन दुकानदाराकडे जाऊन ई-केवायसी करून घ्या. आता जे लाभार्थी बाहेरगावी आहेत त्या ठिकाणी रेशन दुकानदार नाही आहे, मग अशा वेळी आपण ई-केवायसी कशा पद्धतीने करायची आहे यासाठी सुद्धा मेरा केवायसी नावाचा एक रेशन कार्डासाठी स्पेशल केवायसी करण्यासाठी एक ऍप लॉन्च करण्यात आलेला आहे. याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ घेतलेला आहे. जर तुम्ही आपल्या गावामध्ये नसेल, बाहेरगावी कोणत्या ठिकाणी तुम्ही कामानिमित्त गेलेला असेल, तुमची ई-केवायसी पूर्ण झालेली नसेल तर मेरा ई-केवायसी या ऍपच्या माध्यमातून तुम्हाला ई-केवायसी करता येणार आहे आधार OTPच्या माध्यमातून. आता ही एक ई-केवायसी कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण चॅनलवरती आपण ऑलरेडी घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. आणि त्यामध्ये आता आपला राज्य सुद्धा ऍड करण्यात आलेला आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्य सुद्धा त्यामध्ये आता ऍड झालेला आहे. कन्फर्म ई-केवायसी करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.